हॅलो गाईज, कसे आहात सगळेजण? तर आज अचानक ब्लॉग करायचं ठरवलं. तर आम्ही काय झालं होतं, माझ्या आजीचा तेरावा होता आणि सगळं झाल्यानंतर दुपारच्या वेळेस ना जेवण खूप शिल्लक राहिलं होतं. सो आम्ही असं ठरवलं की हे जेवण वाया नाही घालवायचं. तर आम्ही दोन ठिकाणी अनाथाश्रमात जेवण देऊन प्लस एका ठिकाणी आम्ही स्वतः घेऊन आलो. तर असेच आम्ही चालत चालत चाललो होतो आणि तुम्हाला दाखवते आम्ही कुठं आलो. आदिवासी लोकांचं घरं होते, तिकडे आम्ही जेवण द्यायचं ठरवलं. ॲक्च्युअली आधी फोन करूनच आलो होतं. बहिणीने कोणाला तरी फोन लावला होता, तिथे चौदा पंधरा मुलं आहे असं सांगितलं. आम्ही त्यापेक्षाही जास्त जेवण आणलं. ही छोटी छोटी मुलं बघा ना किती उत्साही होती. म्हणजे आम्ही गेलो त्यांना असं वाटलं आम्हाला खाऊ वाटप होणार आहे. सो इतक्या आनंदाने ते एकत्र सगळे गोळा झाले की ते त्यां काय विचारूच नका. म्हणजे एक उत्सुकता होती त्यांच्यामध्ये की काहीतरी आम्हाला भेटणार आहे. मग बहीण माझी विचारायला गेली त्यांना की इथे कोण मोठं आहे का वगैरे. मग हे माझे भाऊ आहेत माझे आणि बहीण वगैरे, तर त्यांना आम्ही खाऊ वाटप करणार होतो आणि जेवणही बरंच आणलं होतं त्यांना देण्यासाठी. तर मी बऱ्याच जणांना विचारलं तुम्ही स्कूलमध्ये जाता का वगैरे, बघा तुम्ही पुढे.
सांग, नाव काय? हा तनुजा, तुझं?
तनुजा. पूजा.
सगळे शाळेत जाता का तुम्ही सगळे?
हा. मी पण.
काय काय शिकले शाळेत मला सांगा. इकडे या.
पाडे एक दोन असे.
काय काय ते इकडे लवकर इकडे सांग, काय काय ते तुला खाऊ देणार आहे मी. कोणा कोणाला काय काय ते पटापट बोला.
मला एक दोन पाडे.
मन बरं.
बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णव अठरा, ब्याण्णव वीस. तीन एके तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस.
व्हेरी गुड. तुम्हाला येतात का बाकीच्यांना? त्या नाही शिकत बाळा, शाळेत नाही येत तुम्ही?
येते.
ये पुढे ये, ये बाळा इकडं.
काय म्हणलं त्या?
पवार
कितवीला आहे?
कोणत्या कोणत्या शाळेत जातो?
सगळे तिसरीला आहे?
कुठं जातो शाळेला?
जिल्हा परिषद.
दिगंबर मंदिर.
तू कितवीला आहे?
ये बाळा ये, ये ना, खाऊ ये, ये
सगळ्यांनी शाळेत जायचं, छान छान शिकायचं. काय जाणार ना सगळे जातात ना?
दे खाऊ
दे वाट वाट वाट.
हर्षू जा, तू पण दे,
छोट्याला दे.
जा बाळा दे पळ, जा तुझ्या हाताने दे, जा ना.
जा दे, जा दे लाडू द्या दीदीला.
सगळे
ए अजून तिकडे कोण पोर आहेत का त्यांना दे.
सगळे जर शाळेत गेले ना तर मी हे आणून देईल तुम्हाला शाळेचं दप्तर किंवा पुस्तक हे ते.
प्रत्येक महिन्याला खाऊ.
जाणार का सगळे?
शाळेत जाणार का सगळे? अभ्यास करणार का नक्की?
हिने म्हणून लागले ना पाडे
हा.
कोण हुशार आहे शाळेत तुमच्यापैकी?
मग तेवढंच नाही. आता पाडे कुणाला येतात? पाडे म्हणून दाखव.
तर तिला म्हंटली ना.
बर, तुला येतो का पाडा? अजून कुणाला येतो? तुला पण येतो का? बाकी तुम्ही नाही जातो शाळेत? नाही जात? हा जातात ना
हा, आमच्या शाळेत जात नाही.
हे तुम्ही मैत्रिणी आहे?
याला पण, याला घेऊन जावा शाळेत तुमच्या.
शाळेत?
त्या बहिणी आहेत.
जाताना सगळे सगळ्यांना दप्तर, पाटी, पेन्सिल आणून दे ना ताई.
बहिणी आहे का?
का फ्रेंड्स आहे?
मी दप्तर आणून देईन, पुस्तकं.
मैत्रिणी आहे?
कोण कोण जाणार? कोण जात नाही शाळेत?
याला पण घेऊन जावा शाळेत. याला पण देऊ का जमा करू का?
का नाही जात? का नाही जात? आवडत नाही का?
वर्ष
नाही.
आधार कार्ड नाही का?
शाळेत नाही टाकणार का?
अकरा बारा तेरा चौदा पंधरा
करू हा, तेव्हा देते काय, चालेल ना?
बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा.
अजून अजून काय खेळता?
साखर साखर मजा मारत
चाकर काय असतं बाबू?
लपाछुपी.
बरं बरं, सगळ्यांनी एका एकाने सगळ्यांचं नाव सांगा. नाव सांग. हा बर.
अगो तू भारती आणि रोहिणी रोहिणी
काय नाव?
लाजली.
रोहिणी रोहिणी राजू.
अच्छा, आर आरच आहे सगळा.
हा,
अश्विनी अशोक कोळी, मीनाक्षी बाळू सुनील अनिल वाघमारे, सुनील अनिल वाघमारे,
तुझं बाळा. हा हा.
अरे वा,
मनीष रुद्र सोलकर, दिनेश रवी आलेकर, परशी अनिल वाघमारे.
भाऊ आहे तुझा?
परशा आरची कुठं आहे?
आरची कुठे आहे?
हा?
ए
त्यांना अशा प्रकारे जेवण वगैरे दिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरची जी खुशी होती, हॅपीनेस होता, ते बघून खूप भारी वाटलं. हे सगळं जेवण वेस्ट जाण्यापेक्षा आम्ही ऑलरेडी आधी दोन अनाथाश्रममधले लोक, सर लोक येऊन घेऊन गेले होते आणि अजून काही राहिले होते, तर माझ्या बहिणीने कॉल करून तिथे कॉल केला होता आणि त्या लोकांनी, सरांनी कोणी सांगितलं होतं की एवढे एवढी मुले आहेत, तर आम्ही त्यांना घेऊन गेलो. आम्हाला माहीत नव्हतं, आयडिया नव्हती काय की इतक्या लांब वगैरे असेल, तरी पण आम्ही यायचं ठरवलं आणि खूप फार फार लांब होतं. आम्ही गाडी फार लांब लावून आम्ही चालत आलो होतो आणि त्यांची खुशी वगैरे बघून इतकं भारी वाटलं ना, काय विचारूच नका. बघू शकता तुम्ही की ते ते जेवण वगैरे दिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि ते इतके खुश होऊन निघून गेले बाय बाय करून. त्यांना खूप भारी वाटलं. असंच गरजूंना मदत करायला फार आवडेल मला आणि छान वाटतं त्यांची खुशी बघून.
गाईस, तुम्ही बघू शकता गाडी इतकं लांब आहे, दिसते की नाही मला माहित नाही. तर गाईस, झूम केलेलं आहे, तुम्हाला दाखवते गाडी किती लांब आहे. हे बघा, गाडी इतकं लांब आहे आणि इतकं चालत आम्ही आलेलो आहे आता तिथून, काय विचारूच नका. विदाऊट चप्पल हा आलाय आणि खूप पाय वाजतात आहेत त्याचे. तर एवढं लांब आम्ही इकडे आलेलो आहे, आम्हाला माहित नव्हतं इतका लांब आहे, पण तरी पण ठीक आहे म्हटलं. गाडी तिकडे लावली, रोडही नव्हता, हा इतका दिसतोय तेवढाच रोड आहे, तिथून पुढे रोड नाही आहे. दाखवते मी तुम्हाला रोड कसा आहे वगैरे. त्यामुळे तिथून आम्ही चालत आलो, गाडी येत नव्हती, घासत होती वगैरे, त्यामुळे चालत आलोय तिथून आम्ही. इथंच रोड आहे आणि इथून अशी गाडी येत नव्हती, त्यामुळे आम्ही गाडी घेऊन आलो नाहीये. असा रोड आहे, कोणीतरी रोड केलाय माहीत नाही, असा अर्धवटच रोड बनवलेला आहे, त्यामुळे गाड्या काही येत नाहीयेत. हे आमचे कार्यकर्ते तीन.
आणि माझ्या बहिणीने त्यांना सांगितलं की तुम्ही छान अभ्यास वगैरे केला तर मी तुम्हाला दप्तर वगैरे आणि जे काय शाळेला लागतं ते तुम्हाला देऊन देत जाईल वगैरे किंवा तुम्हाला भेटायला येत जाईल वगैरे, असं ती क करेल म्हटली पुढे.
केरी केरी स्पॉन्सर आहे बाई.
तर गाईज, आता आम्ही पोहोचलोय फायनली गाडीपाशी आणि बघू आता कुठे जायचं, नियोजन वगैरे काय माहीत नाही. शक्यतो घरीच जायचं आहे, तरी पण काय प्लॅन ठरला तर. थकलो, चालत आले. तर गाईज, ॲक्च्युली आम्ही अ, ते लहान मुलं होती, त्यांना ठरवलं की जेवण देऊयात म्हणून म्हणून आम्ही तिथे जेवण द्यायला गेलो होतो. इतके छोटे छोटे पिल्लं होते आणि आई वडील काहींचे नव्हते तिथं, काहींचे होते. पण अ, वाटलं थोडीफार मदत करावी. अन्न वाया जाण्यापेक्षा आम्ही त्यांना म्हटलं, दोन ठिकाणी अनाथाश्रममध्ये आम्ही अन्न आज दिलेलं आहे, कारण की खूप अन्न असं वेस्ट जाण्यापेक्षा आम्ही ठरवलं की अन्नदान केलेलं चांगलं कधी पण. त्यामुळे दोन ठिकाणी आज आम्ही अनाथाश्रमामध्ये दिलेले आहेत, प्लस इथे आम्ही स्वतः घेऊन आलो. तर त्यांचा तेवढाच आनंद बघून आम्हालाही फार आनंद वाटला, दुसऱ्यांचं पोट भरणं.
तर गाईज, अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी असा विचार केला की जेवण वेस्ट नको जायला. घरी राईस संपला होता, पण आम्ही पुन्हा राईस केला आणि मग घेऊन आलो की जेवण वेस्ट नको करा जायला, त्यामुळे आम्ही घेऊन आलो. तर आमचा सगळ्यांचा विचार तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, तुम्हाला आवडला असेल तर. आम्हाला तर खूप छान वाटलं आणि खूप त्या मुलांचा हॅपीनेस, त्यांच्या चेहऱ्यावरचे स्माईल वगैरे बघून खूप भारी वाटलं. त्यामुळे आमचे विचार तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा कमेंट करून. आणि ला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कोणी नवीन असेल तर बेल आयकॉनवर क्लिक करा. Bye bye guys.